नागपुरामध्ये सोळा डिसेंबरपासून राज्य सरकारचं हिवाळी अधिवेशन. तीन दिवसांच्या विशेष अधिवेशनाची झाली सांगता. एकवीस डिसेंबरपर्यंत चालणार हिवाळी अधिवेशन. विधानसभा कामगार सल्लागार समितीची अठरा डिसेंबरला बैठक होणार. त्यामुळे पहिले दोन दिवस विरोधी पक्षनेत्यांविना अधिवेशन होण्याची शक्यता. सोळा डिसेंबरपासून विधिमंडळाचं विशेष हिवाळी अधिवेशन. विधानभवनात जोरदार तयारी सुरू. प्रत्येक आमदाराच्या समोर लावला जाणार विशेष स्क्रीन. बोलणाऱ्या सदस्याचं भाषण इतरांना या स्क्रीनद्वारे पाहता येणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वागतासाठी नागपुरात जोरदार तयारी. फडणवीस यांच्या आगमनाच्या वेळी दिवाळी साजरी करण्याचा नागपूरकरांचा निर्णय. बारा डिसेंबरला फडणवीस नागपुरात जाण्याची शक्यता. राज्य सरकारचा एसटी कर्मचाऱ्यांना दिलासा. प्रतमूल्याच्या प्रतिपूर्ती पोटी साडेतीनशे कोटी रुपयांचा निधी वितरित. पुढील दोन दिवसात एसटी कर्मचाऱ्यांचा पगार होणार. केंद्रीय लोकसेवा आयोगाद्वारे घेण्यात आलेल्या युपीएससी नागरी सेवा परीक्षेचा दोन हजार चोवीसचा निकाल जाहीर. या परीक्षेचा निकाल U P S C dot G O V dot com वेबसाईटवर विद्यार्थी तपासू शकतात. म्हाडाच्या कोकण मंडळाच्या दोन हजार दोनशे चौसष्ट सोडतींचा अर्ज विक्री स्वीकृतीला पंधरा दिवसांची मुदतवाढ ऐवजी पंचवीस डिसेंबरपर्यंत अर्ज विक्री प्रक्रिया सुरू. मुंबईतल्या सिद्धिविनायकाचं दर्शन अकरा ते पंधरा डिसेंबरपर्यंत बंद राहणार. दरम्यान सिद्धिविनायकाच्या मूर्तीला सिंदूरलेपन करण्यात येणार. मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयासह सर्व वॉर्डमध्ये फेस रिडिंग हजेरी अनिवार्य. बायोमेट्रिक पद्धतीमधील त्रुटी दूर करण्यासाठी निर्णय. वाढलेल्या खाजगी वाहनांच्या संख्येमुळे मुंबईची हवा अधिक प्रदूषित, ग्रीनपीस इंडियाचा अहवाल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.